नमस्ते माय फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पांढरे केस काळे करण्यासाठी एक सिक्रेट ऑइल बनवून तयार करणार आहोत. खूप फायदेशीर, ज्यांचे केस पांढरे आहेत त्यांना माहीत असतं की किती प्रॉब्लेम्स होतात केस काळे करण्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारचे डाय वापरावे लागतात, केमिकलचे डाय बऱ्याचदा आपण ट्राय केल्यानंतर होतं काय की केस जे आहे ते डबल पांढरे होतात. तर ते सगळं अवॉइड करण्यासाठी आपण काय करणार आहोत की इथं सिक्रेट एक तेल बनवणार आहोत, ज्याने आपले जे केस आहेत ते पांढरे जे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बघा कोरफडचं एक पान आणि कढीपत्ता. तर बऱ्याच वस्तू लागणाऱ्या आहेत, एक एक वस्तू मी सांगत जाईन. तर इथं कोरफड जी घेतलेली आहे या पद्धतीची घ्यायची आपल्याला, ज्यावरती पांढरे डाग असतात ना, ज्या कोरफडवरती पांढरे डाग असतात तशी कोरफड आपल्याला घ्यायची आहे. आणि आता इथं तुम्हाला कोरफड कट केल्यानंतर हा पिवळसर जो द्रव दिसतोय हा आपल्याला अजिबात कुठल्याही रेमेडीमध्ये यूज करायचा नाही, हे विष असतं असं आपण म्हणू शकतो. तर याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे किंवा हे पान जे आहे ते 5-10 मिनिटासाठी पाण्यामध्ये टाकल्यानंतर यातला हा जो पण पिवळा द्रव आहे ना तो निघून जातो. तर त्यासाठी एक 5 मिनिट या पानाला मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. जिथून आपण कट केलेला आहे ना तो भाग पाण्यामध्ये बुडला पाहिजे आणि नंतर आपण हे पान जे आहे ते संपूर्ण पान पाण्यामध्ये धुवून काढू. तर 5 मिनिट आपण याला असंच या पाण्यामध्ये ठेवून टाकू. तर लक्षात ठेवायचं, कोरफड घेताना पांढरे जे डाग असतात वरती पानावरती तशीच कोरफड आपल्याला घ्यायची आहे. कोरफडीचं पान जे आहे तसं घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा 5 मिनिट झालेले आहेत, कोरफडीचं पान आपण धुवून घेऊ आणि साईडला ठेवू. आता कढीपत्त्याची पानं जी आहेत ते फ्रेश इथं वापरायची आहे शक्यतो. आणि जर फ्रेश पानं तुम्हाला मिळाली नाही तर काय करायचं आहे, तुम्ही सुकलेली पानं किंवा जो पण तुमच्याकडे अवेलेबल आहे कढीपत्ता तो तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो प्रयत्न करा की ज्या वस्तू मी फ्रेश सांगितलेल्या आहेत त्या फ्रेश वापरा. आणि आता बघा सगळ्या वस्तू थोडंसं साईडला ठेवते मी आणि एक एक वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला सांगणारच आहे आता कोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या. बऱ्याच वस्तू परत सांगते, बऱ्याच वस्तू घेतलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत त्या सगळ्या डिटेल लिहिलेल्या आहेत, तुम्ही चेक करू शकता. तर बघा व्हिडिओला सुरुवात करू. आता इथं आपल्याला लागणार आहे एक लोखंडाची कढई. परत परत मी सांगते तुम्हाला की लोखंडाच्या कढईचाच वापर करायचा आहे आपण रेमेडी बनवताना. मी डायसुद्धा काल तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये सुद्धा लोखंडाची कढई किती इम्पॉर्टंट रोल प्ले करते हे सांगितलेलं आहे. आता परत लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, खोबरं तेल घालायचं आहे. इथं मी 2 पॅकेट म्हणजे 125 ग्रॅम 125 ग्रॅमचे असे 2 पॅकेट म्हणजे टोटल जे तेल घेणार आहे पाव किलो तेल घेणार आहे. आणि कमीत कमी हे पाव किलो तेलच तुम्ही घ्या, यापेक्षा कमी क्वांटिटीमध्ये बनवू नका, कारण की मग ते व्यवस्थित बनणार नाही आहे. कमीत कमी पाव किलो तेलाची ही आपली रेमेडी म्हणजे हे आपलं ऑइल आपल्याला तयार करायचे. तर बघा 125 ग्रॅमचे असे 2 पाकिटं मी यामध्ये घातलेली आहेत कढईमध्ये. आणि त्यानंतर आता बाकीच्या एक एक वस्तू आपण कोणत्या घालणार आहोत ते पाहू. तर बघा यामध्ये आपण एकाच तेलामध्ये ही रेमेडी बनवणार नाही, तर वेगवेगळी तेलं आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यासाठी एक चमचा घ्यायचा आहे आणि पोहे खायचा जो चमचा आहे तो मी घेतलेला आहे. आणि त्या चमच्याने इथं बघू शकता आता बदाम तेल घेतलेलं आहे. बदाम तेल आपल्याला 2 चमचे या तेलामध्ये मिक्स करायचे. 3 ते 4 तेल आपण मिक्स करणार आहोत, कोणकोणती ते पाहूच आता. तर बदाम तेल आपल्याला 2 चमचे घालायचे. पोहे जो खातो ना आपण चमचा, त्यापेक्षा थोडासा किंचितसा हा चमचा जो आहे तो मोठा आहे. तर 2 चमचे बदाम तेल घातलं. त्यानंतर ऑलिव्ह ऑइल घालायचं आहे आपल्याला, म्हणजे जैतून तेल जे म्हणतो ते घालायचे, ते सुद्धा 2 चमचे घालायचं आहे. जर पळीचा वापर करणार असाल तर 1 पळी पुरेशी आहे, पण इथं मी या थोड्याशा मोठ्या चमच्याने मोजते आणि त्यामुळं 2-2 घेते. पळी जर तुम्ही वापरणार असाल तर 1 पळी पुरेशी आहे. त्यानंतर बघा आता जैतून तेल घातलं, बदाम तेल घातलं आणि त्यानंतर आपण कोणतं घालणार आहोत, एरंडे तेल घालणार आहोत. एरंडेल तेल जे आहे ते थोडंसं घट्ट असतं, स्टिकी असतं आणि हे सुद्धा आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्याला हे सुद्धा 2 चमचे यामध्ये ॲड करायचं आहे. ही जे तेल आपण वापरलेली आहे थोडंसं जास्त झालं तरी काही हरकत नाही, पण कमी वापरू नका एवढंच. तर बघा तर आपण 3 तेलं मिक्स केलेली आहेत आणि 1 खोबरं तेल, म्हणजे टोटल 4 तेलं घेतलेली आहेत. आता इथं बघा जास्वंदाच्या फुलाची पावडर आपण घेतोय. तुमच्याकडे जर फ्रेश जास्वंदाची फुलं मिळत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. 6 ते 7 जास्वंदाची फुलं फ्रेश वापरायची आहेत आणि ते जर मिळालं नाही तर तुम्ही काय करू शकता, जास्वंदाच्या फुलाची पावडर तुम्ही यामध्ये 1 चमचा भरून घालू शकता. बघा जास्वंदाच्या फुलाची पावडर घातलेली आहे 1 चमचा. त्यानंतर महाभृंगराज पावडर जे आहे ते 2 चमचे मी यामध्ये घातलेली आहे. महाभृंगराज ते पावडर जे आहे हे तुमचे केस जे आहे ते काळे ठेवण्यामध्ये खूप जास्त मदत करते. आणि त्यानंतर बघा आता हे कोणती वस्तू आहे, हंसिका इंडिगो पावडर. आता इंडिगो पावडर हा काय आहे काय नाही आहे यावरती मी पूर्ण डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. 3 ते 4 व्हिडिओ तसे मी शेअर केलेले आहेत. तर इंडिगो पावडर जी आहे ती मेहंदीसारखीच पावडर असते, नॅचरल असते, कोणतंही केमिकल वगैरे नसतं यामध्ये. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की इंडिगो म्हणलं की केमिकल आलं असं वाटतं, पण तसं नाही आहे. ही मेहंदीसारखीच एक पावडर असते आणि तीसुद्धा आपल्याला 2 चमचे यामध्ये घालायचे. इंडिगो पावडरसुद्धा आपले केस काळे करण्यासाठी खूप जास्त फायदा पोहोचवते, केस काळे होतात या पावडरीमुळं. आणि त्यानंतर बघा आता मी काय घालते, मेहंदी घालते. मेहंदी कोणती वापरते तर नुपूरची मेहंदी वापरते आणि तीसुद्धा आपल्याला 2 चमचे घ्यायचे साधारणतः. या सगळ्या वस्तू आपापले रोल प्ले करत असतात, त्यामुळं शक्यतो यातल्या कोणत्याही वस्तू स्किप करू नका आणि जर अवेलेबल नाहीच झाली तर मग एखादी ठीक आहे तुम्ही गाळू शकता, पण शक्यतो प्रयत्न काय करायचा आहे की सगळ्या वस्तू यामध्ये ॲड करायच्या आहेत. आणि हे जे तेल आहे ना तुमचे केस नॅचरली काळे करण्यासाठी खूप जास्त मदत करतं. त्यासाठी या तेलाचा साधारणतः आपल्याला वापर किती दिवस करायचा आहे तर 1 महिन्यानंतर, म्हणजे 1 महिना तुम्ही हे जर तेल कंटिन्यू वापरला तर तुमचे जे केस आहेत ते नॅचरली काळे होतील, परफेक्ट काळे झालेले तुम्हाला दिसतील. आता बघा मी आता कढीपत्ता घातलेला आहे फ्रेश आणि जास्वंदाची पानं घातलेली आहे 6 ते 7 आणि त्यानंतर आपल्याला कोरफड घालायची आहे. कोरफड कशी घ्यायची हे तर अगोदर सुरुवातीला सांगितलेलं आहे. ही कोरफड आपण मागचा भाग जो आहे तो कट करायचा आणि हे काटे जे आहेत ते सुद्धा कट करायचे आहेत. आणि हो, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही याला वाटून सुद्धा घालू शकता मिक्सरमध्ये, पण मी याला या पद्धतीनं बारीक बारीक कट करून तेलामध्ये ॲड करते. बघा या सगळ्या वस्तू आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतात आणि आपल्याला नॅचरली जर तुमचे केस काळे लांबसडक दाट करायचे असतील तर या तेलाने तुमचे केसांच्या ज्या पण समस्या असतील त्या कमी होतील, तुमचे केस जे आहेत चमकदार होतील, लांब होतील, दाट होतील, केस गळती कमी होईल. याचं हे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते तर म्हणजे तुम्हाला त्यासाठी तर तुम्हाला फायदा होणारच आहे. शिवाय तुमचे केस, सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तो परत परत सांगते, तो म्हणजे तुमचे केस जे आहेत ते पांढरे जे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होणार आहे. आता इथं बघा मी काय घालते, वाळलेला आवळा घालते. आता तुमच्याकडे जर फ्रेश आवळा असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. 2 ते 3 आवळा तुम्ही वाटून यामध्ये घालू शकता, मोटाळ वाटून किंवा कट करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर मी शिकेकाई घालते, फ्रेश शिकेकाई. आणि इथं बघा हे आहे रिठा आहे. रिठा आपण फोडून घालू, यामधले बियाची काहीच गरज नाही आपल्याला, त्यामुळं बी काढू आणि वरची जी साल असते आपल्याला ती या तेलामध्ये ॲड करायची आहे. बघा इतक्या सगळ्या वस्तू मी सांगते आणि याचे सगळ्याचे फायदे जे आहेत ते तुमच्या केसांना पोहोचणारे आहेत, त्यामुळेच एवढ्या सगळ्या वस्तू तुम्ही जमा करून हे तेल जे आहे ते बनवू शकता. बघा रिठामधलं जे बी आहे हे आपल्याला फेकून द्यायचं, हे कामाचं नाही आहे. तुम्ही झालं तर तुम्ही झाड उगवण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकता. तर रिठा घातलेली आहे. आता इथं आपण काय घालतोय बघा, हे तर हे जे गवतासारखं तुम्हाला दिसतंय ना ते आहे वाळ्याची जुडी. तर ही सुद्धा तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल किंवा ऑनलाईनसुद्धा मिळेल. तुम्ही थोडंसं आजूबाजूच्या आयुर्वेदिक दुकानामध्ये जर चौकशी केला तर हे मिळेल. आता सोलापूरकरांसाठी म्हणून मी एक सांगते, आपल्या इथं मधला मारुती जे आहे ना तिथं बाळूगोटेचे दुकान आणि त्याच्या शेजारी बरीच अशी आयुर्वेदिक वस्तू मिळणारी दुकान आहे, तिथं या सगळ्या वस्तू मिळतात. अजिबात टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. तर तुम्ही तिथं जाऊन या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आणू शकता, सगळ्याच्या सगळ्या. आता इथं कोरफड वगैरे मी आता म्हणत नाही आहे, पण या ज्या पण पावडरी आहेत किंवा आवळा जे सुकलेला आवळा जो आहे, शिकेकाई जे आहे, या सगळ्या वस्तू बाळूगोटेच्या साईटला मिळतात. बाळूगोटे हे आयुर्वेदिक दुकान आहे, तिथं सगळ्या मिळतात. पण एखादी वस्तू तिथं नाही मिळाली तर आजूबाजूला भरपूर दुकानं आहेत, तिथं तुम्ही या वस्तू मिळवू शकता. तर बघा, वाळीची जुडी थोडीशी घातलेली आहे आणि त्यानंतर इथं बघा आता मी काय घालते, हे जे आहे कलोंजी आहे म्हणजे कांद्याच्या बिया. माझ्या माहितीप्रमाणे जे आहे कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया. आता तुम्हाला एक्स्ट्रा काही माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर कांद्याच्या बिया ज्या आहेत त्या अर्धा चमचा घातलेली आहे आणि त्यानंतर जवस जे आहे ते सुद्धा अर्धा चमचा घालायचा आहे. जवस म्हणजे आपण जी चटणी बनवतो ना ते जवस, तर ते अर्धा चमचा घालायचा आहे. आणि त्यानंतर मेथीदाणा जो असतो तो आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. तर बघा हा मेथीदाणा आहे. तर या तीन वस्तू अर्धा अर्धा चमचा आपण वापरलेल्या आहेत. सगळ्या वस्तू आता मिक्स झालेल्या आहेत. आणखीन एक वस्तू आपण सगळ्यात लास्टला मिक्स करणार आहोत आणि ती कोणती मी परत सांगणारच आहे. बघा आता मिक्स झालेला आहे व्यवस्थित. आता याला काय करायचं, आपण डायरेक्ट हे उचलून काय करणार आहोत, गॅसवरती ठेवणार आहोत. पण गॅस स्लो ठेवायचा आहे. मी म्हणते स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो म्हणजे मीडियम नाही, स्लो म्हणजे स्लो, एकदम स्लो जो असतो तुमचा त्या म्हणजे तेवढ्या आगीवरती आपल्याला हे जे आहे ते ठेवायचं आहे, भांडं आपलं किंवा कढई आपली. आणि या पद्धतीनं मिक्स करत करत स्लो गॅसवरती साधारणतः 15 ते 20 मिनिट आपल्याला या तेलाला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ फायदेशीर होणार आहे किंवा ही रेमेडी जी आहे, हे जे तेल आहे फायदेशीर होणार आहे असं वाटत असेल, तुमचे पांढरे केस जे आहेत ते खरंच तुमचे या तेलाने काळे होणार आहेत. आणि यासाठी मग तुम्हाला एकच काम करायचं आहे, माझा व्हिडिओ जो आहे तो लाईक करायचा आहे, कारण की खूप साऱ्या वस्तू जमवाव्या लागतात एक व्हिडिओ बनवण्यासाठी, बरीच त्यामागं मेहनत असते. त्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनल म्हणजे हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी असे जे व्हिडिओ आणत असते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत येईल किंवा तुमच्या यूट्यूबमध्ये फर्स्ट पेजला माझे जे व्हिडिओ आहेत ते पोहोचतील तुमच्यापर्यंत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. बघा स्लो गॅसवरती आता याला शिजवत राहू द्यायचं आहे. आपण मध्ये मध्ये चमचा फिरवत राहायचं आहे. असं नाही की एकदा ठेवलं गॅसवरती आणि आपण आपल्या कामाला लागलो, असं अजिबात करायचं नाही आहे. 20 मिनिट प्रॉपर याला द्यायचं आहे, अधूनमधून हे फिरवत राहायचं आहे अशा पद्धतीनं. आणि सगळ्यात ज्या आपण वस्तू आपण वापरलेल्या आहेत त्या चांगल्या क्वालिटीच्या वापरायच्या आहेत. तर बघा किती स्लो गॅस आहे, एवढाच आपल्याला गॅस ठेवायचा आहे. तुम्हाला हे शिजताना दिसतंय की अजिबात फास्ट तुम्हाला दिसत नाही आहे. नंतर मी इथं फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, त्यामुळे ते बुडबुडे जे आहेत ते थोडेसे फास्ट दिसत असतील तुम्हाला, पण गॅस मात्र स्लो म्हणजे स्लोच आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणखीन महत्त्वाची जी गोष्ट आहे ती मी तुमच्याशी शेअर करते आता. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही या तेलाला फास्ट गॅसवरती बनवलात किंवा मीडियम गॅसवरती बनवलात तर हे जे तेल आहे किंवा यामध्ये ज्या आपण वस्तू आपण घातलेल्या आहेत त्या करपतील, ज्या आपण पावडरी घातलेल्या आहेत त्या करपतील आणि तुम्हाला फायदा होण्याऐवजी तोटासुद्धा होऊ शकतो, तुमचे केससुद्धा गळू शकतात. त्यामुळे मी परत परत सांगते, गॅस जो आहे तो स्लो म्हणजे स्लोच ठेवायचा आहे. या पावडरीमधले, या वस्तूंमधले जे पण गुण आहेत आपल्याला तेलामध्ये उतरवायचे आहेत, जळू द्यायचे नाही आहेत गुण. तर काय करायचे, तेलामध्ये हे सगळे गुण जे आहेत ते उतरवू द्यायचे. त्यामुळं स्लो गॅसवरती आपल्याला ही रेमेडी तयार करायची आहे. तर 15-16 मिनिटांनंतर याचा कलर तुम्हाला पूर्णपणे चेंज झालेला दिसणार आहे. सुरुवातीला हिरवा कलर होता, त्यानंतर थोडासा ब्राऊन कलर झाला, त्यानंतर काळपटकडे हा कलर किंवा डार्क ब्राऊन जो म्हणतो आपण त्याकडे हा कलर जो आहे तो जाणारा आहे. आता बघा इथं पूर्णपणे हिरवागार दिसतोय आणि थोड्या वेळानंतर हा थोडासा ब्राऊन होईल आणि जेव्हा आपण लास्टची वस्तू यामध्ये ॲड करणार आहोत तेव्हा मात्र डार्क ब्राऊन कलर याला येणार आहे. तर बघा व्यवस्थित शिजतंय आपलं तेल. यापूर्वी सुद्धा मी अशा प्रकारची तेलं जी आहेत ती बनवलेली आहेत आणि तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या आलेल्या आहेत की ताई खरंच फायदा पोहोचलेला आहे, आणि त्यामुळं परत मी त्यामध्ये थोडीशी सुधारणा करून हे तेल जे आहे ते तुमच्याशी शेअर करते. आता बघा डार्क ब्राऊन कलर दिसतोय तुम्हाला आलेला. आणि आता ही एक सिक्रेट गोष्ट यामध्ये घातलेली आहे, ती म्हणजे रक्तजोत. रक्तजोत सुद्धा आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला मिळेल, ते सुद्धा तुम्ही फक्त रक्तजोतावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे सेपरेट, त्याचं तेल कसं बनवायचं, त्याचे फायदे काय आहेत, ते सगळं काही डिटेल सांगितलेलं आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन सगळे व्हिडिओ पाहू शकता, चेक करू शकता. बघा जेव्हा आपण रक्तजोत घालतो तेव्हा लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, ही लास्टची स्टेप आहे. जेव्हा आपण रक्तझोत जो आहे तो घालतो. त्यानंतर आपण काय करणार आहोत, गॅस जो आहे तो पूर्णपणे बंद करायचा आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. आता हे जे आहे तेल रात्रभर तुम्ही या कढईतच ठेवायचं आहे किंवा 24 तास तुम्ही या कढईमध्येच हे तेल ठेवा, अधूनमधून हलवत राहा आणि त्यानंतर मग याला गाळून घ्यायचं आहे कपड्याने. कपड्याने गाळा किंवा गाळणीने गाळा, पण शक्यतो गाळणीने ज्या पावडरी आहेत त्या तेलामध्ये येतात, त्यामुळं कपड्याने गाळा. आता हे जे वाळ्याची जुडी होती ती आपण असं वरून काढू शकतो आणि त्यानंतर हे जे आहे आपण काय करू शकतो, गाळून घेऊ शकतो. तर चांगला कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला वस्त्रगाळ करून हे तेल जे आहे ते घ्यायचं आहे. कपड्याने गाळायचं यासाठी जेणेकरून जेव्हा तुम्ही तेल केसांना लावता तेव्हा अजिबात कुठल्याही पावडरी यामध्ये मिक्स होणार नाहीत तेलामध्ये आणि त्या तुमच्या केसामध्ये अडकून बसणार नाहीत. जर यामध्ये कुठले कण जास्त प्रमाणामध्ये अडकलेले असतील तर तुम्हाला केस धुताना सुद्धा प्रॉब्लेम येतो, बरंच पाणी किंवा बराच टाईम द्यावा लागतो. त्यासाठी वस्त्रगाळ केलं की एवढ्या काही वस्तू यामध्ये किंवा पावडर येणार नाही तेलामध्ये आणि तुम्हाला केस धुताना किंवा शॅम्पू करताना इतका प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने याला आपण गाळून घेऊ. तर याचा कलरकडे तुम्ही लक्ष द्या, सुरुवातीला कसा कलर होता आणि आता कसा कलर आहे याकडे तुम्ही लक्ष देऊ शकता. बघा हे जवळून याचा कलर जो आहे तो असा झाला पाहिजे. पूर्णपणे काळा कलर व्हायला म्हणजे होऊ द्यायचा नाहीये. जर पूर्णपणे काळा कलर जर आला याला तर समजायचं की तुमचं तेल जे आहे ते करपलेलं आहे. डार्क, एकदम डार्क ब्राऊन कलर यायला पाहिजे. चमच्यामध्ये घेतो तेव्हा आपल्याला जाणवतं की ब्राऊन कलर आहे तो. तर असं जर बघितलं तर काळा दिसेल, पण चमच्यामध्ये जेव्हा आपण तेल घेतो तेव्हा तो ब्राऊन दिसला पाहिजे. तर बघा व्यवस्थित या पद्धतीनं दाबून दाबून पिळून घ्यायचं आहे, कारण की सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बऱ्याच त्यासाठी बरीच किंमत आपल्याला मोजावी लागलेली असते आणि त्यामुळे वेस्ट अजिबात करायचं नाही आहे. तर व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता हे जे तेल आहे मला साधारणतः 15 दिवस जाईल, 15 ते 20 दिवस जाईल एवढं हे तेल आहे. पाव किलो आणि बाकीच्या पण वस्तू आहेत, तर साधारणतः पाव किलो आपण समजून चालू. तर हे पाव किलो तेल मला 15 ते 20 दिवस सहज चालेल. आता हे लावायचं कसं, किती वेळ ठेवायचा केसांना आणि केस म्हणजे किती वेळ ठेवायचा, केस कसे धुवायचे लावल्यानंतर आणि डेली आपण ह्याला लावू शकतो का, हे सगळं मी आता डिटेल पुढे सांगणार आहे. बघा हे जे तेल आहे ते आपलं तयार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण किती वेळा लावायचं आठवड्यातून, कसं लावायचं, कसा शॅम्पू करायचा हे महत्त्वाचं. तर बघा आठवड्यातून तुम्ही हे जे तेल आहे ते 3 वेळा लावू शकता. रात्रीच्या वेळेस झोपताना लावायचे तुम्हाला हे तेल. दिवसा लावून 1-2 तासात तुम्ही अजिबात त्याला वॉश करू नका, तर रात्रीच्या वेळेस लावायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर भांगोभांग लावायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठून तुम्ही शॅम्पू करू शकता. पण आठवड्यातून 3 वेळा लावायचा आहे आणि साधारणतः 1 महिना तुम्ही हे जे तेल आहे ते वापरलात की तुमचे जे केस आहेत ते हळूहळू पांढरे केस काळे होताना दिसणारे आहेत. तर हे तेल आपल्याला एवढं तयार आहे. आता खाली थोडंसं तेल उरलेलं आहे, हे मी लगेच केसांना लावून घेणार आहे. वेस्ट करायचं नाही आहे म्हणलं ना तर लगेच केसांना लावून घ्यायचं आहे आणि भांगोभांग लावायचं. त्यानंतर व्यवस्थित मसाज करायचं आहे. जर तुम्हाला मदतीला कोणी असेल तेल लावायला तर खूप चांगली गोष्ट आहे, दुसऱ्यांकडून लावून घेतलं तर फायदाच होणार आहे. तर या पद्धतीनं भांगोभांग तुम्ही तेल जे आहे ते लावून घ्या आणि हलक्या हाताने मसाज करायचा आहे. मसाज करायची पण पद्धत आहे बघा, अजिबात जोर लावायचा नाही आहे, फक्त बोटांनी, हलक्या बोटांनी आपल्याला मसाज करायचं आहे, जेणेकरून हे जे तेल आहे आपल्या केसांच्या मुळाला पोहोचेल. आणि त्यानंतर व्यवस्थित बांधून केस ठेवायचे आणि सकाळी उठून केस धुवायचे. शॅम्पूने धुवा किंवा आयुर्वेदिक शॅम्पू जो आपण बनवलेला आहे त्याने धुवा, फायदाच पोहोचणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तेल जे आहे ते आठवड्यातून 3 वेळा लावायचं आहे आणि त्यानंतर 1 महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.